सर, आज आपला पक्षप्रवेश झाला, काय सांगाल?
जय भीम. मी मारोती सोनकांबळे. माननीय anandrajambedkar साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच जिल्हा अध्यक्ष अनिल शिरसे साहेब आणि माझे सहकारी सिद्धार्थ ढवळे यांच्या उपस्थितीमध्ये मी republican sena या पक्षामध्ये तालुका महासचिव या पदासाठी नियुक्ती झालेली आहे. मी इथून जे आहे ना या पक्षामध्ये चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. या संधीचं चांगल्या प्रकारे सोनं करून दाखवणार आहे. republican सेनेमध्ये महासचिव हे पद दिलेलं आहे, तर मी ह्या पदानुसार प्रत्येक गावामध्ये जाऊन मार्गदर्शन करण्याने हे संधीचं सोनं करेल. जय भीम.